फोन फोडून टाकी ना मी तुमचा. मी तुम्हाला सांगू राहिली, उमर डोकं खोलू नका तुम्ही बरं का. शांत आहे तर शांतच राहा का मग. उगा तुम्ही डोकं खोलू नका तुम्ही मग.
भर डब्बा.
डबा काढते, बंद झालं, तुम्ही लस काही होत तुम्ही. तुम्ही दमत धरा फक्त आता. तुम्ही फार कशी करते मी तुम्हाला.
डबा नाही भरला लागतो अजून.
तुम्ही बोलू नका बरं का मला. मी सांगू राहिले व्हिडिओ बंद करा, मी व्हिडिओ फोडून टाकेन, फोन फोडून टाकेन बरं का. मी सांगू राहिले तुम्हाला पहिले, माझ्या उगा डोकं खाऊ नका तुम्ही.
आता ते चार तुकडे करायचे ना, काही चार त्याला घालते, काही तशीच घालते डायरेक्ट. बस. अरे एवढं काय एकदम खायचं काय लगी? बस, राहून दे आता.
त्या दिवशी शेंगा टाकल्या, शेंगा टाकल्या म्हणजे जास्ती. आता कमी टाकल्या, कमीच शेंगा टाकल्या. आणि डोकं आहे का खोकं आहे तुमचं का माणूस आहे का हा
पाय तिच्या बापानं शिकलं की असा डब्बा लावायचा. ऐ बार लावडे, ते भाजीचा डबा वर काढ ना.
हा, मला माहिती आहे, मला माहिती आहे भाजी डबा. हे पुसू राहिली मी, सगळं लक्ष आहे मग तुमच्या आणि नाही मग लक्ष, समजलं ना? मग ध्यान आहे ना, काय करायचं होतं मला तर.
एक डब्बा लावतेत नाही तिला.
मेस नव्हती लावली ना माझ्या पप्पानं. मेस लावली असती तर मग म्हणले असती खरंच मेस लावली.
मग काय असे काय कुठे जायचे म्हणल्यावर डब्बा
हा, आम्ही असे डबे नव्हते घेऊन जात, आम्ही असं रेडीमेड खात होतो. असे डब्या डुब्या नाही गेलो आम्ही घेऊन कधी. एवढी मोठी गोडीची गोडी झाली तर अजून तर नाही डबा घेऊन गेलो कधी कुठं.
नाही.
हा, कुठंच नाही. मा भाऊ जिंदाबाद होता आमच्यासाठी. ते काय असं काय पनवानी होता काय, एक दिवस खाऊ घालायचं आणि म्हणायचं दोन चार दिवस खायचं नाही आपल्याला. काऊन बटन बंद करून राहिले आता? नाही, बटन काऊन बंद करून राहिले?
आता झालं डब्बा डिब्बा भरून आता जा निघायचं कामाला आता.
असं नाही, असं नव्हतं ना आमचं. एक दिवस बाराती की शादी में जाने का आणि फिर देखने की डबल किसकी शादी है, कि मिलती की नहीं दावत. दावत में नहीं जाते थे हम, होटल में खाते थे.
हां,
ऐसी किसकी दावत नहीं देखते थे कि अभी किसकी दावत है किसकी नहीं.
काय घेतो विनानी
गोष्टी करते.
काय थैली?
हे नीट करून दिलं तर बरं, नाही तर तुमचं आहे ना संध्याकाळी घरी आल्यावर पहा मी काय करीन. तुमचं कांड करून टाकीन मी. मी सांगू राहिले तुम्हाला, हे नीट झालं पाहिजे. तुम्ही आता तुमच्या पोटात येतं माझ्या वाटत, तुमच्या मनात काय काय विचार राहते तुम्हाला घ्या विचारून. तुमच्या डोक्यात काय 24 तास म्हणून अशी म्हाताऱ्या माणसा. मी तर तशी विचार करत बी नाही. मी तर त्या पोरासंग खुश राहते. मी नाही कोणाला झुरत गिरत.
तुम्हाला वाटतं मला टेन्शन घेतील माझ्या झुलती? मी नाही झुलत गिरत आणि मी नाही येते. त्याला तर विचार सोडून म्या जमाना झाला त्याला, समजलं का? पहिले करत होते ते टेन्शन घेत होते, आता नाही टेन्शन गिन्शन घेत मी. ते पोरगं झाल्यापासून तर मला काही वाटत बी नाही, ते पोरातच राहते मी गुण, समजलं ना? खुशाल घर लावून घेते, खुशाल त्याच्या संग खेळते मी. आणि त्याला गरज नाही कोणाची.
हा. चहा घे तू पहिले.
हा, समजलं ना? येतात ते तुमच्या जवळ राहिलं का नाही राहिलं तर जसं तरी कसं मारू लागलं, देऊ लागलं खायला, कसं करू लागलं प्लेट, समजली त्याची भाषा? नाही त्याची भाषा समजली कळली त्याची काय म्हणलं म्हणत होतं.
मग? का आणला आता?
नसतं पाणी पाहिजे, मम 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 पाण्यावरच दिवस पाण्यावर पोट फुगलं असतं, ते खाली आलंच नसतं. ते लेकरांनी सगळं पाणीच पिलं असतं. काल बी एवढं तळू लागले ते तर माझ्याजवळ आलं तर काहीच नाही केलं, तर मस्त माझ्याजवळ बसलं. बाप त्याचा पाहू लागलं, त्याला खाऊ घालू लागले. ते उगाच नाही राहत ते माझ्याजवळ. तरी आई म्हणते त्याला कशा नेऊ राहिला तो, खेळू राहिला म्हणून. होय बरं का, मला सांगा तुम्ही इमानदारीने व्हिडिओ कॉल कधी केला होता? इमानदारीने सांगा, मी पाहिलं तुम्हाला काय चालू आहे म्हणजे विचारलं तिने तुम्हाला. निघायच्या टायमाला करेल, तुमच्या हातपाय धुवून चालले ते त्या टायमात मला शिकवतात काय तुम्ही? आणि ती पाहते बी व्हिडिओ पाहते ती.
हॅलो मित्रांनो, कामावर आता येतो मित्रांनो जेवण करून. सकाळी सकाळी नाश्ता करून घेतो. हॅलो मित्रांनो, इकडलं काम लाईट लावून काम करायला लागलं मित्रांनो. आणि आता मित्रांनो सुट्टी झाली, आता काय आला इकडलं टावर, येण्याचं टावरच फायनल झाला आता. फक्त एवढं याच्यात झालं पण बाकी राहिला फक्त बस. चला आता घरी गेल्यावर भेटू.
काय पिल्लू? पिल्ल्या.
अर्थ नसेल झोपायचं तर नका झोपून भाऊ. ओ अर्थ, झोपायचं आहे का तुला? हा, झोपायचं आहे? टकामका पाहू राहिला तू, तू कधी झोपायचा आहे? हा,
उठू का? उठ दाद्या, उठतो का? ऐ दाद्या.
हा आंबा काढू का मग? हा.
दाद्या उठ मग. चाल नसेल नाही बापा ते का चला काय मग चिन्हार आता म्हणायचं तर पाच लपडी.
आज सकाळपासून घरीच आहे काय तू? आज काय आहे, हा? हा, काय देऊ का तुला आंबा? देऊ काढून? हा आंबा देऊ काढून तुला? हा देऊ का तुला आंबा काढून मग?
झोपती तू पाळण्यात मग सांग मग बस.
ये आंबा देऊ काढून तू? हा देऊ काढून? हा दादा देऊ आंबा काढून? आलो मित्रांनो घरी. हे दाद्या घरीच आहे आज. दादा माझ्याकडे या ना. दादा तू बॉल घे इकडे, बॉल. तू बॉल घ्या ना, बॉल आपला बॉल, चेंडू आपला बॉल घे बरं इकडे, घे बरं इकडे. चेंडू घ्या ना आपल्याला. तो ते तिकडे पाय पडेल आपलं ते याच्याजवळ घ्या ना इकडे आपला.
हा? नंदी? हा का मग पेती बाई.
चाल मम देतो मी तुला, चाल मम मम देतो, चाल माझ्याकडे चाल.
ये इकडे चल. चाल मग.
चाल माझ्याकडे चाल, मम देतो तुला.
ये ना इकडे चल.
कुठलं ती दहीच झालं त्याच्यावाला लगी. असं वाट्यात गिट्यात दूध राहतं का काय?
धर, ठीक ठीक आहे. शांती.
आई कुठे आपली? आपली आई, आई कुठे? वर आहे का? हा
धर पाणी पी.
चला बाय मित्रांनो.
पाणी पी पाणी.